तर तुम्ही बघू शकता कोलझरचा चॉकलेटचा रस्ता. बबला.
रॉंग साईड लावून.
हा बघ काय. तर इथे हत्ती येऊन गेलेले आहेत. किती दिवस झाले इकडे येऊन गेलो? काल.
गंडे ऐकलं पण ते तडे
तर तुम्ही बघू शकता कोलझरचा चॉकलेटचा रस्ता.
ते मग उडकी मारली आणि त्या व्हिडिओ काढू गावतो.
पूर्ण वाट लावल्याने. तर काय वाटतंय चॉकलेटचा रस्ता, काय सांगू शकतो?
ज्या काळात रस्त्यांची सोय नाही होती त्या काळात असे रस्ते आपण बघितले नाही. असे रस्ते आज आम्हाला इथे कोलझरवाडी इथे बघायला भेटतात.
म्हणजे आम्ही जन्माक इल्यापासनं जो रस्तो बघू नाही होतो तो आज बघितलो.
हा.
हळूहळू चला पुढे आता स्लिप मारत राहा.
आबा काय या तू असं काय या रस्त्याचं काय या?
रस्त्याची हालत काहीतरी ते टाक असला
खयपर्यंत आहे चॉकलेटचा रस्ता?
काय
हे बघू शकता, आता पावसाळा आला तर रस्ता करायला येत आहेत.
अरे
बोगला
बोबला.
रॉंग साईड लावून, रॉंग साईड गाडून पार्किंग करतात ना.
हा बघ काय. वा, चॉकलेटचा डबका. शुभम टाकतले हा व्हिडिओ मी ब्लॉग मध्ये, तू येतले त्याच्यात.
गाडी
चॉकलेट.
हं?
आबा काय आता आपण
आपण चाललो खय चाललो हत्ती बघू. हय थांब
हत्ती बघू,
वरती जाऊ वाट आम्हाला.
वाट आपण हिना रे.
दाखव बघूया. तर इथे हत्ती येऊन गेलेले आहेत आणि आपल्या बरोबर आहे आबा.
काय काय येऊन गेले हत्ती. तर हे आपण बघतो, हे हत्तींनी <clears throat> केलेलं नुकसान आहे.
हत्तीचे पाय बघ, पाय दाखव.
डायरेक्टली उपटूनच काढतात मरे.
हा, जरा ढकलले नाही.
खयत पाय.
हे बारकी हत्ती अरे. जाऊ वरती जायची ना.
किती दिवस झाले इकडे येऊन गेलो?
काल इले.
काल.
वरती जायचं. अच्छा, गंडे ऐकलं पण ते तडे गेले सहज सायकल बाहेर दिनच सायकल बाहेर पडायचा रस्तो माहित हा.
होय, मनाने दिना जाऊया.
घऱ्यांचो वास इलो.
दिना
जाऊया नाही तर जाऊया.
खूप वर्षांनी असं बघलंय रस. गरे गरे.
रायगडान त्यांच्या काय रे या रतुलदा त्यांच्या काजळाक माहित हत्तीन बघ त्याला काय कशी काटतात ती.
हा.
भरड थोडून दिलो घागराची एकट्या बागात.
हा.
ते काट्या कुरपासून धावलो.
जाऊया त्या.
करवंदात किडे नसतले आताशे.
अजून पिकाक नाही आहेत मेल.
चिराग ते दाखव अतुलदा उभा राहू.
हो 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 हो, खतरनाक मरे ड्रायव्हर. हेवी ड्रायव्हर ट्रिप्सी आणि या बघ बाबा उतराचा काय. <laughs> हळू चला, हत्ती बित्ती येत मधी.
पुढं अभय नाही असं नाही ते. अभय नाही रे, कसला सांगता.
हे आवाज येता.
हत्ती गईले हत्ती.
ते बघ, त्या पण सांगितलं.
हे बघू शकता तुम्ही पूल, जुना पूल तोडून इथे नवीन पूल बांधलाय. थांब रे, थांब थांब, जरा दाखवूया आमचा पूल आमचा काय करून टाकले नाही तर. उतर मरे आबा.
ते केले आहे टाकलं ती मोठी ना.
मोठी छोट्या नदीची मोठी नदी करून टाकले नाही. हा पूर्णपणे खोदून इथे खोदकाम करून जो नदीचा जो ॲक्च्युअल प्रवाह होता तो पूर्णपणे वेगळाच करून टाकलेला आहे, बघू शकता. इथे आमचं गणपती विसर्जनासाठी आम्ही इथे म्हणजे व्यवस्था केलेली. तिथून यांनी आता हे अशी कंडिशन आहे सध्याची. काय वाटतं शुभम, कसा पूल होता आम्ही लहान असताना किंवा आतापर्यंत काय केलं नाही?
नदीचे सत्यानाश.
आणि दुसरी बाजू, आणि तिकडे समोर आहे ते आडिया कोण आमच्या भाषेत, आणि तिकडे आम्ही आंघोळी वगैरे जा.
झाड
हा होय,
झाड
तर पडताला सगळा तिकडचा.
तिन्ही माड पडतो.
मोठ्या प्रमाणात नुकसान होणार काय काय
मला बाद्यातच गेलो डायरेक्ट तर बरा होता. हडे
ठीक आहे.
वाडी वसून
तर आता आपण शिरवल इथून कोलझर, कोलझर इथून तळकट.
आता परत ही कोलझरच लागता. तळकट आपण ह्या कोलझर
ह्या फुल आता खंय आबा
पुढे आता हे कोलचाल कोलझर हा गाडयेत
गाडी जाता तडे ते उपयोग काय.
मी म्हटलं परत
या बा हत्ती खय
ती भेटतले.
काय धरू घेऊया?
मासे धरू, मासे टाकतले.
चढणीचे मासे खाल्ले अजून.
नाही. तर आबाचा आज बर्थडे आहे, तर आबाला आपण हॅपी बर्थडे करूया.
संघ घेऊ. Thank you.
काय वाटतं आबा, किती वर्षाचं झालं आणि काय कसं काय?
काय ते असला काही इथं.
<laughs> गटर एक नंबर पाडले ना हा. इकडे उतार झाला आणि इकडे गटर. पाणी खय नाही येताला कसा गटरात? इतकी हाईट केले ती, एवढी हाईट केली ते पाणी खय नाही येताला.